इनका जॉनी कभी सिंस ही नहीं करता.
या ॲडमध्ये रणवीर सिंग सोबत जॉनी लिव्हरच काय, पण अगदी जॉनी डेप जरी दिसला असता तरी मुळीच आश्चर्य वाटलं नसतं. पण चक्क जॉनी सिन्स! एक्झॅक्टली, अगदी अशीच रिॲक्शन होती आपल्या निरागस भारतीयांची.
अबे साले.
पण तुम्हाला माहितीये, 2018 साली केरळच्या एका ट्रॅव्हल कंपनीच्या बसेसवर जॉनी सिन्स सर्वप्रथम दिसला होता. त्याचे किंग साईज म्युरल्स असलेल्या बसेस अख्ख्या केरळभर फिरत होत्या. हो, यंगस्टर्सना अट्रॅक्ट करण्यासाठी जाहिरातीत पॉर्न स्टार्सचा वापर हा काही पहिल्यांदा झालेला नाहीये. त्यातही जॉनी भाऊंचे भारतासोबतचे अनेक किस्से फार पूर्वीपासून मशहूर आहेत. तर जाणून घेऊया जॉनी सिन्स बद्दलचे काही इंटरेस्टिंग पण लेसर नोन फॅक्ट्स. भारतात मिया खलिफा, सनी लिओनी यांच्याप्रमाणेच इंटरनेटवर सर्वाधिक सर्च केला गेलेला पॉर्नस्टार म्हणजे जॉनी सिन्स. भुवन बामला दिलेल्या एका इंटरव्ह्यूत तो म्हणतो, मला काम मिळवण्यासाठी सर्वात जास्त ईमेल्स हे इंडियातूनच आले होते.
How many mails do you get from India?
From India? I would say <laughs> the majority of emails I get are from India.
MS Dhoni हा जॉनीचा आवडता इंडियन क्रिकेटर. तो थंड डोक्याने गेम करतो हे त्याला खूप भावतं. 2015ला पॉर्न हब कडून लॉन्च करण्यात आलेल्या पहिल्या वहिल्या स्पेस अडल्ट फिल्ममध्ये जॉनी सिन्स लीड रोल करणार होता. या फिल्म करता त्याला 6 महिन्यांसाठी झिरो ग्रॅव्हिटी, वेलॉसिटी आणि ॲडेक्वेट टेम्परेचर यांचं ट्रेनिंग देण्यात आलं. दुर्दैवाने पुरेसं फंडिंग न मिळाल्यामुळे जॉनी भाऊंचं हे ड्रीम प्रोजेक्ट अनसक्सेसफुल ठरलं. नाहीतर अंतराळात डांगडिंग करणारा तो पहिलाच पॉर्नस्टार ठरला असता.
बड़ा हरामी हो बेटा.
वेल, जॉनी सिन्सचं खरं नाव स्टीवन वुल्फ. 31 डिसेंबर 1978 रोजी अमेरिकेत जन्मलेले जॉनी दादा तरुणपणी खूपच लाजाळू होते. त्यांना मुलींशी बोलणं प्रचंड कठीण जायचं. पण गंमत म्हणजे तो स्वतःच पॉर्नचा चाहता होता, इतका की त्याने फक्त तेवढ्यासाठी त्याच्या पेरेंट्सकडे कम्प्युटर घेण्याचा हट्ट केला होता.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
Pizza delivery boy, plumber, doctor, teacher वगैरे पोरांच्या ड्रीम रोल्समध्ये दिसणारा जॉनी रिअल लाईफमध्ये मात्र कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये होता. 2006मध्ये तो जॉब सोडून त्याने त्याच्या पोर्नोग्राफिक फिल्म इंडस्ट्रीतील करिअरला सुरुवात केली.
टपाटप टपाटप टपाटप.
त्याच्या संपूर्ण करिअरमध्ये त्याने 2000हून अधिक अडल्ट सीन्स दिले आहेत, जे पाहून तुम्ही कधी ना कधी नक्कीच म्हणाला असाल,
वाह क्या सीन है.
फायनली 2020च्या दरम्यान त्याने पॉर्न इंडस्ट्रीला तात्पुरता गुडबाय केला आणि स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं. तसंच सिन्स लाईफ हा ब्रँड डेव्हलप करायला सुरुवात केली. आपली एक्स वाईफ किस्सा सिन्स सोबत सुरू केलेलं सिन्स टीव्ही हे त्याचं यूट्यूब चॅनल सुद्धा सॉलिड पॉप्युलर आहे.
यामध्ये तो sexual health, fitness, food, yoga वगैरे बद्दल बोलतो.
यही नहीं, अभी और सुनिए.
फोर्ब्सच्या एका रिपोर्टनुसार 2023मध्ये जॉनी सिन्सची नेटवर्थ तब्बल 10 मिलियन्स होती.
जली ना तेरी भी जली ना.
लक्झरी विला, महागड्या गाड्या आणि लॅविश लाईफ. थोडक्यात काय, तर आपल्या पोरांनी डेटा पॅक मारून रात्रभर जागून जॉनी भाऊंच्या भूमिकांना न्याय दिला आणि त्याचं लाईफ समृद्ध केलं.
शाबास बेटा.
तर भाई लोक, जॉनी भाऊंबद्दल इनकॉग्निटो मोडमध्ये डीप रिसर्च करून जमवलेली ही माहिती
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला लाजू नका आणि अशाच व्हिडिओसाठी HBTला सबस्क्राईब करायला विसरू नका.